नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आपल्या कोकणचा छावा माहीतच असेल तुम्हाला, जर माहीत नसेल तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. तर आज खूप भारी वाटतंय की काय सांगू तुम्हाला. तर नवीन असेल आपल्या चॅनलला तर नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. तर आता आम्ही FINALLY चाललोय आमच्या दादाला भेटायला आणि बघा आमचे मित्र पण आलेत. तर फार उत्सुकता झाली आम्हाला दादाला भेटायची. तर आम्ही चाललोय रेल्वे स्टेशनला. दादा आपला तिकडे चाललाय. आमच्या घरापासून रेल्वे स्टेशन फक्त चार पाच किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर जस जसं आम्ही इथं जातोय पुढे तर तशी उत्सुकता खूपच वाढत चालली आहे. तर पहिल्यांदा आम्ही आमच्या दादाला भेटायला चाललोय. म्हणजे मी त्यांच्याच व्हिडिओ बघून व्हिडिओ स्टार्ट केले होते व्हिडिओ बनवायला. तर आज त्या दादाला शेवटी भेटतोय तर खूप आनंद होतोय मला. आणि आता आपण आलोय भरणा नाका आणि हे आमच्या गावदेवीचं मंदिर आहे, श्री आई काळकाई देवीचं. तर आता काहीच वेळात पोचू आपण आपल्या Khed च्या रेल्वे स्टेशनला. तर खूप भारी वाटते मला. जवळ जात आहोत तर तशी उत्सुकता लय वाढत चालले. दोन तीन मिनिटात पोहोचू आम्ही. अर्धा रस्ता क्रॉस, काहीच मिनिटात पोहोचू आम्ही, सेकंदात, मिनिटात पण नाही, सेकंदात. आणि हे बघा आपला Khed चं रेल्वे स्टेशन. तर FINALLY आपण आलोय रेल्वे स्टेशनला आपल्या Khed च्या. बघा हे आपले मित्र मंडळ, पांड्या आणि हा माझा कॅमेरामॅन ओम्या. आणि हे आपलं रेल्वे स्टेशन. तर आपण जाऊया आपल्या दादाला भेटायला. तर हे बघा आपलं Khed चं रेल्वे स्टेशन. तर कुठेतरी ट्रेन आहे, माणसं अजून जमायला लागलेत. आमचा दादा अजून काय रेल्वे स्टेशनला आला नाही. बघू लवकरच भेट होईल आपले. खूप उत्सुकता पण झाले. हॅलो गाईज, तर FINALLY आपला दादा आलाय आपल्याला भेटायला. तर जाऊया आपण. तर FINALLY आपला दादा आपल्याला आता समोरच आहे. हे भारी वाटते, दाखवतो तुम्हाला. यो दादा आपला कोकणचा छावा. तर FINALLY आपला आपला दादा आहे, आपला आवी दादा, सगळ्यांचा लाडका कोकणी छावा म्हणून ओळखला जातो. खूप भारी वाटते मला पण. हे आपला दादा आहे, मला पण जाऊ आहे. त्यांच्या हल्लीत मी तर बदलवणार आहे.
खूप भारी वाटते मला पण. मी यांच्याच व्हिडिओ बघून मी पण चालू केला होता व्हिडिओ बनवायला.
मला पण चांगला वाटतं, चांगला व्हिडिओ बनवतो, नक्की चांगला बघा, Support करा. आपल्या कोकणातलेच आहेत आणि कोकणात आणि कोकणही माणसाला Support केला पाहिजे, बाहेरच्यांना करण्यापेक्षा करतायत Support करा.
तर मी यांचा बिग फॅन, म्हणजे मोठाच फॅन आहे यांचा वगैरे.
माझ्या फॅनपेक्षा भाव आहे.
तर Finally आम्ही आता चाललोय घरी. खूप भारी वाटते दादाला भेटून. काही वेळात पोहोचू आपण घरी. Finally मी आलो आता घरी. तर आपली भेट झाली अभि दादाशी, खूप भारी वाटलं दादाला भेटून. तर मगाशी दादा समोर असताना मी एवढा खुश होतो की मला काही बोलायला सुचत नव्हतं. तर मी अभि दादा आणि आपला कोकणी निखिल दादा यांच्या व्हिडिओ बघून चालू केले, तर मी पण व्हिडिओ बनवायला. तर आज अभिदाला भेटलोय, खूप भारी वाटले, एक नंबर वाटतंय, काय सांगू तुम्हाला. तर पुढची व्हिडिओ आपण निखिल दादाला भेटू ना तेव्हा नक्की आपल्या चॅनलला टाकेन. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटू आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.